वडूज शहरात हळूहळू दिसू लागली खाकीची झळाळी. वडूज शहरात पोलिसांकडून वाहनांची तपासणी. वडूज शहर व परिसरात होळी, धुलीवंदन तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हे प्रतिबंधात्मक उपाययोजना नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी सहकार सहकार्यासह सायरन वाजवत प्रमुख मार्गावरून बंदुकीसह वडूज शहरात सशस्त्र संचलन केले. तसेच नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केल्याने व नियमबाह्य वाहन चालकाविरुद्ध कारवाई करण्यात आल्याने वडूजमध्ये हळूहळू खाकीची झळाळी दिसू लागली आहे. याची चर्चा वडूजमधील नागरिकांच्या बोलण्यातून व्यक्त केली जात आहे. वडूज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नाकाबंदी करून पोलिसांकडून वाहन चालकावर कारवाई करण्यात आली. वडूज शहरामध्ये अनेकदा तीन किंवा त्यापेक्षा जास्त लोक दुचाकी दुचाकीवरून बसून बेकायदेशीर व धोकादायक स्थितीत प्रवास करत असतात. वाहनास नंबर प्लेट नसणे अथवा ती व्यवस्थित दिसत नसणे, विनापरवाना वाहन चालवणे, वाहनाची कागदपत्र नसणे अशा नियमबाह्य पद्धतीने वाहन चालवणाऱ्या विरोधात कारवाई करण्यासाठी नाकाबंदी करण्यात आली होती. अशा प्रकारची कार्यवाही या पुढील काळात ही ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी केले आहे. यावेळी सहाय्यक सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद वाघ, पोलीस अंमलदार, पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, महिला कर्मचारी, होमगार्ड यांची उपस्थिती होती. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या भागातील नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी जर आपल्या माणदेश न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ आव-, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसह. मित्रांनो, माणदेश न्यूज साठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे, वडूज.
फक्त फॅमिली असेल तर फॅमिलीला त्रास होतो.